शपथपत्रात खोटी माहिती दिल्याप्रकरणी खासदार श्रीरंग बारणेंच्या विरुद्ध चालणार खटला. वडगाव मावळ कोर्टाचे आदेश. मावळ खासदार श्रीरंग बारणे यांनी निवडणुकांच्या शपथपत्रात खोटी माहिती दिल्याप्रकरणी खटला चालवला जाणार आहे. खटला चालवण्यासाठी मावळ विशेष न्यायालयाने आदेश दिले आहेत. बावीस सप्टेंबर रोजी पुढील सुनावणी होणार आहे. बारणे यांनी निवडणुकांच्या वेळी त्यांच्या शपथपत्रात खोटी माहिती दिल्याची तक्रार अनिल भांगरे आणि डॉक्टर अभिषेक हरिदास यांनी न्यायालयाकडे केली होती. बारणे यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांदरम्यान नामनिर्देशन पत्रासोबत दिलेल्या शपथपत्रात जाणून बुजून चुकीची माहिती दिल्याचा आरोप करण्यात आला होता. दोन हजार एकोणीसच्या शपथपत्रात बारणे यांनी शैक्षणिक पात्रता दहावी नापास अशी नमूद केली होती, तर दोन हजार नऊमध्ये त्यांनी दहावी उत्तीर्ण असे लिहिले होते. याशिवाय त्यांच्या विरोधात प्रलंबित असलेल्या प्रकरणांची माहिती लपवली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. यात पिंपरी न्यायालयातील एक प्रकरण आणि निगडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्याचा समावेश आहे. न्यायालयाने शपथपत्रांमधील शैक्षणिक पात्रतेतील विसंगती आणि प्रलंबित प्रकरणांविषयी दिलेली अपुरी माहिती लक्षात घेतली. न्यायालयाने याबाबत वडगाव मावळ पोलिसांना चौकशीचे आदेश दिले. पोलिसांच्या चौकशीनंतर पोलिसांनी न्यायालयात दाखल केलेल्या अहवालानंतर डॉक्टर हरिदास यांनी युक्तिवाद केला. या निष्कर्षांच्या आधारे न्यायालयाने बारणे यांच्या विरोधात लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न मधील कलम एकशे पंचवीस अ अंतर्गत कार्यवाही सुरू करण्यास पुरेशी कारणे असल्याचे नमूद केले असून त्याविरोधात प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले आहेत.